कामगारांच्या कामकाजाच्या तासांबाबत मोठा निर्णय. महाराष्ट्र शासनाने घेतलेला अलीकडचा निर्णय राज्यातील हजारो कारखान्यांतील आणि दुकानांमधील कामगारांवर थेट परिणाम करणारा ठरणार आहे. कारखाने अधिनियम 1948 आणि महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम यामध्ये महत्त्वपूर्ण दुरुस्ती करून कामगारांच्या कामकाजांच्या तासांमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. या बदलामुळे आता कारखान्यांमध्ये दिवसाला 9 तासांऐवजी 12 तास कामकाज करता येणार असून दुकाने व आस्थापनांमध्ये 9 तासांच्या मर्यादेऐवजी 10 तास कामकाज करण्याची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या निर्णयामागचं कारण जाणून घेऊया. या बदलामागे राज्य सरकारचे दोन प्रमुख उद्दिष्ट आहेत. त्यापैकी गुंतवणूक आकर्षित करणे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यांची उभारणी व्हावी, अधिकाधिक गुंतवणूक यावी यासाठी कामकाजाचे तास या ठिकाणी वाढवण्याची गरज होती. तसेच रोजगार वाढवणे, दुसरा मुद्दा म्हणजे रोजगार वाढवणे. उद्योगधंदे सुरू झाल्यास रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यामुळे कायदेशीर सुधारणा करणे अपरिहार्य या ठिकाणी बनले होते. आता या ठिकाणी जाणून घेऊया नवा कायदा नेमका काय सांगतो. तर कारखान्यांमध्ये कामकाजाचे तास आधी जे होते ते दिवसाला 9 तास काम होते, तर आता दिवसाला 12 तास काम करता येईल. तसेच दुकाने व आस्थापनामध्ये आधी दिवसाला 9 तास होते, तर आता दिवसाला 10 तास इतके आहे. तसेच साप्ताहिक कामाचे तास कारखान्यांमध्ये आधीप्रमाणेच या ठिकाणी आठवड्याला 48 तास मर्यादा कायम राहणार, मात्र आवश्यकतेनुसार 60 तासांपर्यंत काम करून घेण्याची मुभा मिळणार. आता या ठिकाणी जाणून घ्या ओव्हरटाईम मर्यादा. तर आधी वर्षाला कमाल 115 तास इतकी होती, तर आता 144 तासांपर्यंत ओव्हरटाईम काम करून या ठिकाणी घेता येईल. आता या ठिकाणी जाणून घेऊया कामगारांना मिळणारे हक्क आणि सुविधा. सरकारने स्पष्ट केले आहे की या सुधारणा फक्त उद्योग व्यवसायांसाठीच नाहीत, तर कामगारांच्या हक्कांसाठी देखील आहेत. पहिले पाहून घ्या ओव्हरटाईमसाठी अतिरिक्त मोबदला. 8 तासांपेक्षा जास्त काम घेतल्यास त्याचे पैसे ओव्हरटाईम म्हणून स्वतंत्रपणे या ठिकाणी द्यावे लागतील. तसेच दुसरे म्हणजे बदली रजा. आठवड्यात 48 तासांपेक्षा जास्त काम झाल्यास कामगाराला बदली रजा या ठिकाणी द्यावी लागेल. उदाहरणार्थ 56 तास काम झाल्यास एक दिवस या ठिकाणी बदली रजा दिली जाईल. त्यापेक्षा जास्त तासांनुसार अतिरिक्त रजा देखील या ठिकाणी द्यावी लागेल. आता या ठिकाणी पुढे जाणून घ्या विश्रांतीची तरतूद. 5 तासानंतर 30 मिनिटांची या ठिकाणी विश्रांती, तर आता 6 तासानंतर आणखी 30 मिनिटे या ठिकाणी विश्रांती.
तर शासनाची परवानगी आवश्यक. कोणताही कारखाना किंवा आस्थापना शासनाच्या मान्यतेशिवाय स्वतःहून कामकाजाचे तास या ठिकाणी वाढवू शकणार नाहीत. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया कोणाला या ठिकाणी लागू होणार. ही सुधारणा 20 किंवा त्यापेक्षा जास्त कामगार असलेल्या आस्थापनांना या ठिकाणी लागू होणार आहे. म्हणजेच मोठ्या उद्योगांमध्ये आणि कारखान्यांमध्ये या बदलांचा परिणाम या ठिकाणी त्वरित दिसून येईल. आता या ठिकाणी जाणून घेऊया बदलांच्या कामगारांवर होणारा परिणाम. या बदलांचा थेट परिणाम कामगारांच्या आयुष्यावर या ठिकाणी होणार आहे. त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही आपण या ठिकाणी दिलेले आहेत. त्यापैकी आपण आता या ठिकाणी फायदे पाहून घेऊया. जास्त आर्थिक फायदा. 8 तासांपलीकडच्या कामासाठी ओव्हरटाईममुळे जास्त उत्पन्न या ठिकाणी मिळणार. तसेच रोजगार निर्मिती. मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे सुरू झाल्यास रोजगाराच्या नव्या संधी देखील या ठिकाणी उपलब्ध होतील. तसेच कायद्याची पारदर्शकता. कामगारांनी जास्त काम केले तर त्याचे हक्क स्पष्टपणे या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. तसेच आता या ठिकाणी होणारे तोटे पाहून घ्या. शारीरिक व मानसिक थकवा. सलग 12 तास काम करणे प्रत्येक कामगारासाठी या ठिकाणी सोपे नाहीये. तसेच कौटुंबिक जीवनावर परिणाम. जास्त वेळ कारखान्यात घालवल्यामुळे कुटुंबासाठी या ठिकाणी त्यांना कमी वेळ मिळेल. तसेच आरोग्याच्या समस्या. दीर्घकाळ काम केल्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची देखील शक्यता या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या कामगार नेत्यांची मते काय आहेत. तर कामगार संघटनांनी या निर्णयावर काही प्रमाणात नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की कामकाजाचे तास वाढवण्यापेक्षा विद्यमान कामगारांसाठी चांगल्या सुविधा द्यायला या ठिकाणी हव्यात. तसेच जास्त तासांच्या कामामुळे कामगारांच्या शारीरिक व मानसिक ताण देखील त्यांचा वाढेल. मात्र शासनाने आश्वासन दिले आहे की कामगारांचे हित सुरक्षित ठेवले जाईल आणि कोणत्याही प्रकारचे त्यांचे शोषण होऊ दिले जाणार नाही. आता या ठिकाणी जाणून घेऊया उद्योग जगताची यावरील प्रतिक्रिया काय. तर उद्योगपती आणि गुंतवणूकदारांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांचे म्हणणे आहे की कामकाजाचे तास लवचिक झाल्यामुळे गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र अधिक या ठिकाणी आकर्षक ठरेल. तसेच जागतिक स्तरावरील उत्पादन क्षमता साध्य करण्यास या ठिकाणी मदत देखील होईल. आता आपण संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. महाराष्ट्रात आता कारखान्यांमध्ये 12 तास कामाची तरतूद आणि दुकाने आस्थापनांमध्ये 10 तास कामाची परवानगी देऊन राज्य सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. या निर्णयामुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे आणि कामगारांनाही अतिरिक्त मोबदला या ठिकाणी मिळणार आहे. मात्र या सगळ्या प्रक्रियेत कामगारांचे आरोग्य, सुरक्षितता आणि जीवनमान याकडे विशेष लक्ष यांनी द्यायला हवे. राज्य सरकारचा उद्देश गुंतवणूक वाढवणे आणि रोजगार निर्माण करणे हा असला तरी कामगारांचे हितांचे संरक्षण करणे तितकेच या ठिकाणी आवश्यक आहे. पुढील काळात हा निर्णय कितपत प्रभावी ठरतो आणि कामगारांना प्रत्यक्षात किती फायदा होतो हे पाहणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.